नमस्कार, ओम काळेश्वरी. सध्या आखाड महिना सुरू आहे, तर लक्ष्मीला निवद नारळ असतात, सोबत पोत्रांचा लखाबाईचा लक्ष्मीचा कार्यक्रम असतो. तर जसं अंबाबाईला कवळांचा साज आहे, तसं महालक्ष्मीला ही बांगड्यांच्या माळीचा साज आहे, म्हणजे हिरव्या काकणांचा साज आहे. तर मी आज ती बांगड्याची माळ बनवणार आहे. तर कशा पद्धतीने बनवतो ते तुम्ही नक्की पहा. बांगडे जे आहेत ते आपण 5 डझन घेतलेले आहेत, ते वेगवेगळे घेतलेले आहेत. म्हणजे सोबत एक नाडा बंडल लागणार आणि हे लक्ष्मीचं टाक आहे, त्याला वरती दांडा आहे. प्रथमतः काय करायचं आहे, हा जो नाडा आहे तो पूर्ण असा मोठा साईज असं घ्यायचा आहे. हे बघा, असं डबल करून घेतलेलं आहे आणि जिथं मधोमध आहे ते एक साईड इकडे घ्यायची या साईडला, आणि बरोबर जिथं मध्ये तिथं हे जे टाक आहे ते टाक आपण त्याच्यामध्ये टाकेमध्ये हा दोरा विणून घ्यायचा आहे असं. आणि बरोबर मध्ये काय करायचं आहे, इथं आपल्याला गाठ मारून घ्यायची अशी. त्यानंतर काय करायचं आहे, इथं सैल गाठ मारायची, म्हणजे एवढी जागा सोडायची. आणि.